दत्तनगर गावात प्रभाग निहाय बंदिस्त गटात स्वच्छता व डास प्रतिबंधक फवारणी करा या मागणीचे निवेदन ग्रामसेवक रुबाब पटेल व सरपंच सारिका कुंकलोळ यांना भीमशक्ती अध्यक्ष संदीप मगर यांच्या नेतृत्वाखाली आज निवेदन देण्यात आले. यावेळी मगर म्हणाले की, सध्या पावसाचे दिवस असल्याने काही भागांमध्ये पावसाचे पाणी साचते. या साचलेल्या पावसाच्या पाण्यातून डेंग्यू डासांची उत्पत्ती होत आहे. तसेच पावसाच्या पाण्यामुळे बऱ्याचशा बंदिस्त गटरमधून सांडपाण्याचा निचरा होत नाही. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास समस्या निर्माण झाल्या आहे. तसेच लहान मुलांना व नागरिकांना डेंग्यूची व मलेरियाची आजारांची लागण झाली आहे. त्यामुळे आपण सर्व भागातील बंदिस्त गटार व स्वच्छता करून डास प्रतिबंधक औषधाची फवारणी करावी. तसेच जागोजागी गटारीवरचे ढापे फुटल्याने दुर्गंधी पसरत आहे. त्यामुळे ढापे टाकण्यात यावे. तसेच फुले आंबेडकर नगरमधील नवीन फुलांचे काम लवकरात लवकर करण्यात यावे. तसेच पावसामुळे रस्ते फुटले असून लोकांना येणे जाण्यासाठी त्रास होत आहे. त्या रस्त्याची आपण डागडुजी करावी. स्मशानभूमीतील शिवदाहिनी तुटल्याने अनेक अंत्यविधी ओट्यावर केले जातात. अचानक दोन अंत्यविधी आले तर लोकांची गैरसोय होते. त्यामुळे तिथे दोन शिवदाहिनी ठेवण्यात याव्या. अनेक भागात लाईट बंद पडले आहेत. लोकांना अंधारातून यावे जावे लागत आहेत. त्यामुळे बंद पडलेले लाईट चालू करण्यात यावे. काही भागांमध्ये कचरा साचलेला असून कचऱ्याची योग्यरित्या विल्हेवाट लावावी असे अनेक नागरिकांच्या समस्या आहेत. आपण लवकरात या समस्यांचे निवारण करावे. अन्यथा संघटनेच्या वतीने व दत्तनगरमधील नागरिकांना घेऊन आपल्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य संजय बोरगे, शालिनीताई मगर, पोपट पठारे, विशाल पठारे, सारिका बागवान, राणी खाजेगर, नयना शेवाळे, राजश्री खंडागळे, लखन कडवे, विश्वास भोसले, सचिन राठोड उपस्थित होते. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी अंबादास निकाळजे.